अंबरनाथ पश्चिमेच्या खुंटिवलीतील जगदीप क्रीडा मंडळाचे यंदाचे हे सुवर्ण महोत्सवी वर्ष सुरू आहे. मागील 33 वर्षांपासून मंडळाने सार्वजनिक गणेशोत्सव साजरा करण्यास सुरुवात केली आहे. यंदा मंडळाचे सुवर्ण महोत्सवी वर्ष असल्याने दरवर्षीप्रमाणे यंदाही गणेशोत्सवात दररोज विविध धार्मिक, सामाजिक आणि सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. सुवर्ण महोत्सवी वर्षानिमित्त खुंटिवलीतील कबड्डी खेळण्यासाठी असलेल्या मैदानात बाप्पासाठी आकर्षक अशी सजावटही करण्यात आली आहे. 1975 साली कबड्डी या खेळातून जगदीप क्रीडा मंडळाची स्थापना झाली. तेव्हापासून आजपर्यंत मंडळाच्या माध्यमातून वृक्षारोपण, रक्तदान शिबिर, आरोग्य शिबिर, मुलांसाठी शैक्षणिक उपक्रम अशा विविध उपक्रमांचे आयोजन करण्यात येते. जवळपास 250 पेक्षा जास्त सदस्य या मंडळाचे सभासद आहेत. यंदाच्या वर्षी मंडळाला 50 वर्षे पूर्ण होत असल्याने गणेशोत्सवाच्या निमित्ताने विविध सांस्कृतिक, धार्मिक कार्यक्रमांची रेलचेल अनुभवायला मिळत आहे. खेळीमेळीच्या वातावरणात लहान मुले, महिला गणेशोत्सवाचा आनंद घेत आहेत. विशेष म्हणजे महिला वर्गाला या गणेशोत्सवाचा आनंद घेता यावा यासाठी महिलांसाठी विविध खेळ आयोजित करण्यात आले आहेत. महिलांनीही त्यात सहभागी होत या खेळांचा मनमुराद आनंद घेतला, तर चिमुकल्यांनीही सांस्कृतिक कार्यक्रमांमध्ये सहभागी होत आपल्यातील कलागुणांचं दर्शन घडवलं.
जगदीप क्रीडा मंडळ हे अंबरनाथमधील एक सगळ्यात जुनं असं मंडळ आहे आणि या मंडळाची स्थापना 1975 साली झाली. ज्ञानेश्वरांच्या रचनेप्रमाणे इवलेसे रोप लाविले द्वारी, त्याचा वेलू गेला गगनावरी, या उक्तीप्रमाणे आपण पाहतात की 1975 ते 2025 हा एक 50 वर्षाचा सुवर्ण महोत्सवी कालावधी मंडळाने गाठलेला आहे. आणि या मंडळामध्ये खरं पाहिलं तर याची इतिहास पाहिला तर 1975 साली कबड्डी या खेळातून या मंडळाची स्थापना झाली आणि त्यानंतर हळूहळू या मंडळामध्ये अनेक कार्यक्रम राबवले गेले. 50 वर्षाच्या कालावधीमध्ये वृक्षारोपण असेल, रक्तदान असेल, सामाजिक कार्यक्रम असतील, दहीहंडी उत्सव असेल, तसेच गणेशोत्सवासोबतच इतर स्वातंत्र्य दिन, प्रजासत्ताक दिन असे राष्ट्रीय सणही आम्ही उत्साहाने साजरे करतो, जेणेकरून या परिसरातील सर्व नागरिक, विद्यार्थी, मुलं आहेत त्यांना सर्वांना एक संदेश दिला जाईल आणि या संकल्पनेतूनच जगदीप क्रीडा मंडळ हे कार्य करत आहेत. आणि आत्ताचं जे आपण पाहत आहात ते 50वं जे सुवर्ण महोत्सवी वर्ष आहे, या वर्षानिमित्त तर या कार्यक्रमामध्ये पूर्ण पहिल्या दिवसापासून तर 10व्या दिवसापर्यंत वेगवेगळ्या कार्यक्रमांचं आयोजन केलेलं आहे.